जालना जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या अनुदान घोटाळ्याची खरी माहिती द्यावी, त्रिस्तरीय समितीचा अहवाल प्रसिद्ध करावा, तसेच दोषी अधिकाऱ्यांना तात्काळ बडतर्फ करावे व ज्या खऱ्या व पात्र शेतकऱ्यांना अजून देखील अनुदान मिळालेले नाही त्यांची तात्काळ माहिती मागून त्यांना अनुदान वितरित करावे, यासाठी युवा शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने अपर जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावर तात्काळ कार्यवाही होईल अशी माहिती अपर जिल्हाधिकारी यांनी दिली. तसेच कृषी मंत्री यांना देखील विषयाचे गांभीर्य लक्षात यावे यासाठी माहिती देण्यात आली. यावेळी एक बैठक लवकरच युवा शेतकरी संघर्ष समितीच्या व अधिकाऱ्यांच्या संयुक्त विद्यमाने लावण्यात येईल, त्याची तारीख मंगळवारी कळवण्यात येईल अशी माहिती कृषी मंत्री यांनी दिली. यावर मी गांभीर्याने घेतो असे आश्वासन देखील त्यांनी यावेळी दिले. यावर तात्काळ कारवाई झाली नाही तर मोठे जनआंदोलन उभारले जाईल याची माहिती देखील यावेळी त्यांना देण्यात आली. आम्ही घोटाळ्याच्या शेवटच्या बड्या माश्यापर्यंत लवकरच पोहोचू असे देखील त्यांनी कळवण्यात आले. केदारखेडा प्रतिनिधी BK Dhasade.